नमस्कार मित्रांनो, मी हर्षद सर. आज अचानक ग्राउंडचा फॉलिंगचा टायमिंग झाला आणि मी व्हिसल वाजवली आणि दोन व्यक्ती माझ्यासमोर असले. मला असं वाटलं ॲडमिशनसाठी आले असतील किंवा इतर कोणाच्या विद्यार्थ्याला भेटण्यासाठी आले असतील. पण जेव्हा फॉलिंग झाली पूर्ण, आमची फॉलिंगची पाठीमागं फॉलिंग पण पूर्ण झाली. पण मी जेव्हा फॉल निघाल्यानंतर त्यांनी येऊन मला रामराम केला. रामराम केल्यानंतर मी त्यांना बोललो, "बा बा- बोला काय तुमचं काम?" पण जेव्हा त्यांच्या त्यांच्या ओठामधून जे शब्द बाहेर पडले, हे शब्द ऐका ऐकताच मला पहिली गोष्ट म्हणजे डोळ्यामध्ये एक अश्रूचा थेंब येऊन बसला लगेच. अश्रूचा थेंब याचा येण्याचं एक कारण काय? आपण ज्या गोष्टी आज नोकरी सोडून आज आपण देशसेवेसाठी असेल किंवा इतर कोणत्या गोष्टीसाठी करत असेल आपण, तर आज सार्थक झालं असं मला वाटतं. कारण का, आज विद्यार्थी घडतो आहे हे तर एक नक्की गोष्ट आहे. पण जेव्हा एक इन्स्टा, यूट्यूब, फेसबुकवरून एक व्यक्ती जी आपल्याशी आपल्याला संवाद करण्यासाठी आपल्याशी आले, तब्बल सांगली ते मिरज, म्हणजे सांगलीमधलं मिरज गाव नाही, हे सांगलीमध सांगली ते अहमदनगर जिल्ह्यामधलं म्हणजे अहिल्यानगरमधलं कर्जत तालुक्यामधलं मिरज गाव, हे तब्बल कमीत कमी साडेचारशेच्या किलोमीटरच्या आसपासचं अंतर आहे. आणि हे अंतराहून आज आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहेत. म्हणजे फक्त एकच आहे, इन्स्टाचे व्हिडिओ त्यांनी व्हिडिओ पाहून आज आपल्याला भेट दिली. सर्वात प्रथम आपण त्यांची एक त्यांना काय वाटतं अकॅडमीबद्दल आपण जाणू त्यांना. तुम्ही एक आम्हाला दोन मिनटं म्हणजे सर्व विद्यार्थ्याला असेल किंवा जनतेला थोडंसं संबोध करावं.
मी आता ग्रुप इंस्टावरती बघतोय यांचं अ, सरांचे व्हिडिओ. खरोखर मला अभिमान वाटतो की बाबा इतका माणूस कसं काय करू शकतोय, इतका म्हणजे मेहनत सकाळी साडेपाच ते रात्री साडेबारापर्यंत, आणि इतकी लोक इथे घडवल्यात की त्याला काय शब्दच नाही, म्हणजे शब्दच नाही त्या गोष्टीला काय. आणि माझी विनंती आहे की आपली मुलगी, आपलं पोरगं ह्यांच्या अकॅडमीत घडायचं असेल तर ह्यांच्या अकॅडमीत पाठवा.
नक्की नक्की.
आणि बरे भरती होऊन नाही होऊन दे की पोरगं आणि पोरगी अशी घडील हा नाद वेगळा. काय सर, खरोखर
नक्की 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 दादा,
आणि घडणार पोरं.
शंभर टक्के. हे तुमचा असा असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो. आम्ही हीच तुमच्याशी आणि ईश्वर
आमचा आशीर्वाद नाही, आमचं आम्ही आम्हाला तुम्ही आदेश करायचा की बाबा तुमची मदत पाहिजे, आम्ही हजर आहे.
<laughs> आम्हाला फक्त शब्दाचा तुमचा आदेश हवा.
कारण तुम्ही एवढी पोरं घडवलाय आणि पोरी एवढ्या घडल्यात ना, आता ते ब- बघतो मी पोलीस स्टेशनला ते ना आता खरोखर आहे.
हो आहे आहे.
आणि असं तुमच्या हातनं कार्य घडत राहो.
ओके ओके, धन्यवाद. तुम्ही पाहत असाल हे सांगलीहून त्यांच्या मनाचे व्यक्त करण्यासाठी आज तुम्ही जर पाहिलं तर त्यांच्या डोळ्यामधून आशीर्वाद थेंब पण दिसतंय. म्हणजे डोळ्यामधलं पाणी त्यांचं सांगते आज की बुवा आपण एक अकॅडमीला भेट देणं गरजेचं आहे. सर्वात महत्वाची गोष्ट.
माझी माझी आणि माझी पोरगी आता लहान असती ना, शंभर टक्के मी ते घातलो असतो.
हा, नक्की नक्की. पोरगीच काय, तुम्ही कुणी पण आमच्यापाशी आणून सोडा, आम्ही शंभर टक्के सक्सेस करण्याची जबाबदारी आमची लागली.
नक्की नक्की नक्की. मी आता मी सगळ्यांना सांगणार आहे की टायगर अकॅडमीला जावा तुम्ही कंपल्सरी.
नक्की.
नक्की नक्की नक्की. तुम्ही आम्हाला कधी पण निम्म्या रातचं कधी पण फोन करा, आम्ही तुमच्या सेवेसाठी उभा असतो. इवन वन ज्या व्यक्तीला, ज्या विद्यार्थिनीला आई किंवा त्यांना माहीत नसेल, आई किंवा वडील नसतील, अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्या अकॅडमीमध्ये पंचवीस टक्के सवलत आहे फीमध्ये.
अरे बाप.
दुसरी गोष्ट, आपण फक्त आपली आपलं फक्त येण्याचं फक्त कर्तव्य करा, बाकीच्या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला द्यायची शंभर टक्के जबाबदारी आमची लागेल.
अं, जेवण वगैरे, राहणं वगैरे सगळं.
त्याच्यामध्ये तुम्हाला लेक्चर, ग्राउंड, अभ्यास, जेवण, राहणं, जिम, अभ्यासिका आणि आठवड्यातून तीन टेस्ट एवढं आम्ही तुम्हाला देणार आहे एका आठवड्यामध्ये, म्हणजे की पूर्ण महिन्यामध्ये.
हां. म्हणजे अं, ज्याला आई वडील नाहीत त्या मुलांना.
त्या मुलांना पंचवीस टक्के सवलत देऊन, फीमध्ये पंचवीस टक्के सवलत देऊन पूर्ण फॅसिलिटी ज्या बाकी इतर मुलांना आहेत त्या सर्व.
अरे, आणि काय काय आणि किती सेवा करायची?
हो, नक्की नक्की. हे आमचं काहीच नाही, हे आम्हाला सर्व काय दिलेलं आहे, ही सर्व ईश्वराची देणगी आहे. आणि ह्यात आपण एक मनुष्य आहोत. आपण सर्वजण फक्त एक विचार करत असताल की पैसा हा माझा आहे, पण पैसा हा माझा नाही, हा पैसा फक्त तात्पुरता तुमचा आणि माझा संगतीचा आहे. ही संगत कधी सोडून सांगता येत नाही. आणि एक गोष्ट नक्की आहे, तुम्ही जे आज आमच्यावर जे प्रेम दाखवलं सांगली तिथपर्यंत, हेच प्रेम आमच्या संग राहणार आहे, त्या व्यतिरिक्त काहीच राहू शकत नाही.
शंभर टक्के राहणार आहे.
त्याच्यामुळं आपले पुन्हा एकदा खूप खूप आपल्या अकॅडमीच्या वतीने खूप खूप धन्यवाद.